ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा तालुका मोबाईल रिटेलर असोसिएशनच्या वतीनं श्रीगोंदा शहरामधील रत्नकमळ मंगल कार्यालय या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. 500हून अधिक रक्तदात्यांनी सहभागी होऊन सामाजिक भान जपलं आहे. या उपक्रमाचं उद्दिष्ट रक्ताचा तुटवडा भरून काढणे तसेच गरजूंना वेळेवरती रक्त उपलब्ध करून देणं हे होतं. शिबिरासाठी शहर आणि तालुक्यातील विविध मोबाईल विक्रेते, युवक, नागरिक तसेच सामाजिक संस्था यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. शिबिराचं उद्घाटन प्रतिष्ठित मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलंय. यावेळी असोसिएशनचे पदाधिकारी, डॉक्टर्स, वैद्यकीय कर्मचारी आणि स्वयंसेवक यांनी शिस्तबद्ध नियोजन करत शिबिर सुरळीतपणे पार पाडलंय. असोसिएशनचे अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी सर्व रक्तदात्यांचे आभार देखील मानलेत आणि अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम भविष्यात देखील राबवण्यात येणार आहेत अशी ग्वाही दिली आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान मानलं जातं आणि अशा उपक्रमामुळे समाजामध्ये जागरूकता निर्माण होते, असं प्रतिपादन प्रशांत गदादे यांनी व्यक्त केलंय. शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व स्तरामधनं कौतुक होत आहे. श्रीगोंदा तालुका मोबाईल रिटेलर असोसिएशनचा हा उपक्रम इतरांसाठी देखील प्रेरणादायी ठरला आहे.
नमस्कार, मी प्रशांत गदादे. अहमदनगर मोबाईल असोसिएशनने गेल्या 3-4 वर्षामध्ये विविध उपक्रम राबवले होते. त्यामध्ये गेले 2 वर्ष झालं आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत. गेल्या वर्षी श्रीगोंदेकरांनी भरपूर प्रतिसाद दिला आणि यावर्षी रक्तदानाच्या महारक्तदान शिबिराला श्रीगोंदेकरांनी भरपूर प्रतिसाद दिला आहे. आत्तापर्यंत 351 बॅग संकलित झाले आहेत. इथून पुढे 200 ते 250 बॅग संकलित होतील ही आशा बाळगतो. आणि हे रक्तदान शिबिर आम्ही सर्वांनी मोबाईलवाल्यांनी मिळून घेतलेला आहे. या मोबाईलवाल्यांचा उद्देश एवढाच आहे की जे रक्त ही अशी गोष्ट आहे की या पृथ्वीतलावरती तयार होऊ शकत नाही. आपण पृथ्वीतलावर कुठलीही गोष्ट तयार करतो, फक्त रक्त तयार करू शकत नाही व रक्तदान केल्याने एखाद्याचा जीव वाचतो. रक्तदान करून आपण एखाद्याला जीवनदान देऊ शकतो. या प्रेरणेतून आम्ही सर्वांनी रक्तदान शिबिर आयोजित करायचे ठरवले. अहमदनगर जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी आम्ही 3300 बॅगचं रक्तसंकलन केलं होतं. यावर्षी 5500 बॅगचं रक्तसंकलनाचा निर्धार आहे. त्यामध्ये श्रीगोंदा शहराचा वाटा मोलाचा राहील. श्रीगोंदेकर आम्हाला यासाठी भरभरून साथ देतील अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
मी प्रांजल सचिन कुलकर्णी. आज 15 जुलै 2025 श्रीगोंदा मोबाईल रिटेलर्स असोसिएशनतर्फे आज श्रीगोंदा रत्नकमल कार्यालय इथे ब्लड डोनेशनचा सगळ्या मोबाईल रिटेलर्सने कार्यक्रम घेतलेला आहे. मी सर्वांना अशी विनंती करते की तुम्ही सर्वांनी डोनेशन करायला यावे. तर हा माझा फर्स्ट टाईम होता. मला खूप भारी वाटते रक्तदान करून. आत्तापर्यंत मी फक्त ऐकून होते की रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, पण आज मी ते अनुभवले. आज मला खूप छान वाटते. लास्ट एवढंच सांगते की रक्तदान केल्याने आपण एक जीव वाचवू शकतो. तर सर्वात श्रेष्ठ रक्तदानच आहे, कारण कोणतंही दान आपण करू शकतो कष्ट करून, पण ब्लड अजून कोणत्याच कंपनीमध्ये, कोणत्याच लॅबमध्ये तयार होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जितकं जमेल तितक्या प्रमाणात रक्तदान करा.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.